त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती की निलेश गाय गायवाळ हा कोथरूड पुणेचा रहवासी आहे परंतु तो मूळ जो रेसिडेंट आहे तो सोनेगाव जामखेड अहिल्यानगरचा रहवासी आहे परत एकदा सांगतो मी सोनेगाव जामखेड अहिल्यानगर इकडचा तो रहिवासी आहे आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये पंधरा एक दोन हजार वीस रोजी आपल्याला सर्वांना माहिती आहे की त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं आता हे सुद्धा आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की निलेश गैवाल यांच्यावरती मोकोको मर्डर अटेम्प्ट टू मर्डर फायर आर्म्स असे पंधरापेक्षा जास्त सिरियस ऑफेन्सेस हे नोंद केले गेले आहेत आणि त्यामुळे जेव्हा पुलिस व्हेरिफिकेशन रिपोर्ट देतं तेव्हा त्याच्यामध्ये काय नमूद झालं आहे तर हा जो पुलिस व्हेरिफिकेशन रिपोर्ट आहे तो आपल्याला सगळ्यांना पाठवण्यात येईलच फाईल नंबर पी एन वन झिरो सिक्स फोर फोर सेवन फाय एट फाय टू एट वन नाईन हा जो सबमिट झाला पंधरा एक दोन हजार वीसला ह्याच्यामध्ये असं क्लिअरली म्हटलंय की इज द ॲप्लिकंट म्हणजे निलेश बंसीलाल गायवाड इज द ॲप्लिकंट फेसिंग एनी क्रिमिनल चार्जेस इन एनी कोर्ट त्याचं टिकमार्क केलंय नो म्हणजे ते सगळं मार्क केलंय कुठलाही क्रिमिनल चार्ज नाही दुसरा आर देर एनी पेंडिंग वॉरंट फॉर ॲपिअरन्स ऑर हॅज एनी वॉरंट ऑफ अरेस्ट ऑफ ॲप्लिकंट बीन इश्यूड बाय एनी कोर्ट त्याच्यावरती लिहिलं आहे नो हॅज एनी कोर्ट मेड एनी प्रोहिबिटिंग द डिपार्चर ऑफ ॲप्लिकंट फ्रॉम इंडिया त्याच्यावरती लिहिलं आहे नो म्हणजे हे कशात लिहिलं आहे पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट जो दाखल केला पंधरा एक दोन हजार वीसमध्ये आता मुळामध्ये एक तर निलेश गायवाळ यांनी जो पत्ता नोंदवला आहे तो बनावट आहे तो फेक आहे तो नॉन एक्झिस्टंट आहे हे त्या पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्टमध्ये नमूदच केलेलं नाही म्हणजे काय रिमूट केलं आहे ज्यांच्यावर गुन्हे आहेत पंधरा सिरियस गुन्हे आहेत त्यांचा गुन्हा कुठला आहे झिरो कुठलाच गुन्हा नाही आणि जो खरा पत्ता आहे तो फेक पत्ता तिथं फेक पत्ता ही सुद्धा तिथे नमूद केलं गेलं के नाही त्याच्यानंतर त्या अहवालामध्ये शेवटचा एक कॉलम असतो ज्याच्यामध्ये बेस्ड ऑन द अभाव पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट इज त्यात लिहिलं आहे त्यांनी नॉन क्लिअर बरं का पण नॉन क्लिअर लिहिलं आहे त्यांनी तिकडे आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा गुन्हा हा दाखवलेला नाही खोटा पत्ता हा नुमूद केला आहे ह्याचा अर्थ हे सिद्ध होतं की कुठेतरी हा जो काही रिपोर्ट आहे हा कुठल्या तर दबावाखाली केला गेला आहे आता आपल्याला साधारणतः माहिती की जानेवारी दोन हजार वीस मध्ये निलेश गायवाड ज्यांचा रहिवासी पत्ता सोनेगाव जामखेड मी परत सांगतो जामखेड इथले तत्कालीन आमदार कोण होते त्यावेळेला तत्कालीन राज्याचे गृहमंत्री हे कोण होते आणि राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री हे कोण होते त्यामुळे मला असं वाटते की अशा प्रकारे हा जो मूळ डॉक्युमेंट आहे पासपोर्ट त्याच्यासाठी लागणारा हा मॅलिफाईड जो व्हेरिफिकेशन रिपोर्ट हा पंधरा एक दोन हजार वीस रोजी अहिल्यानगर पोलीस यांनी जो दाखल केला आहे ह्याची सखोल चौकशी ही आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी करावी ही आमची पहिली म्हणजे मागणी आहे ह्याच्यामध्ये जे, जे कोण वरिष्ठ अधिकारी असतील किंवा स्थानिक पोलीस अधिकारी असतील ज्यांनी हा रिपोर्ट दाखल केला हा कोणाच्या दबावाने त्यांच्यावरती कोणाकोणाचा दबाव कुणा त्यावेळेला आला ह्याची चौकशी करावी आणि जे जे ह्याच्यामध्ये दोषी सापडतील त्यांना जास्तीत जास्त सक्त त्याच्यावरती त्यांच्यावरती सक्त पद्धतीची कारवाई व्हावी अशी मागणी आहे त्यामुळं मा आत्ता जे आपले दे आपल्या महाराष्ट्राचे कणखर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमची सगळ्यांची विनंती आहे की हे जे काही खोटं रंगवलं जात आहे हे जे काही समोर धडधडीत आपल्यासमोर पुराव्यासकट सकट आहे हा जो पासपोर्ट इश्यू केला गेला याच्या बाबतीतली सखोल चौकशी करून सत्य जे आहे हे महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणावं यासाठीची ही प्रेस कॉन्फरन्स कसं आहे हे तर आता म्हणजे आपण गेले काही मा दिवस माध्यमातून पाहतो सुद्धा की हा काही योगायोग नाही आहे की डिसेंबर दोन हजार एकोणीसला अचानक पासपोर्टसाठी अर्ज केला जातो तो तातडीने त्याच्याबद्दलची पोलीस व्हेरिफिकेशन सर्व खोटी व्हेरिफिकेशन ही सबमिट करून पासपोर्ट हा इश्यू केला जातो त्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी हा सगळा जो काही प्रकार आहे ह्याची थेट चौकशी ही व्हायला पाहिजे ही आमची मागणी आहे हां बिलकुल ह्याच बिलकुल बिलकुल ह्याच्यावरती जे काही स्थानिक पोलीस निरीक्षक असतील वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील ह्यांची चौकशी व्हायलाच पाहिजे कारण शेवटी त्यांनीच रिपोर्ट सादर केला मूळ पण ह्याच्यात आहे की हा त्यांनी असा एवढा म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की पंधरा एवढे सिरियस ऑफेन्सेस आहेत आणि जेव्हा आपण धडधडीत त्याच्यात लिहितो की नो म्हणजे काय नो म्हणजे काय तर हा कुठल्या तर दबावाशिवाय असा कसा काय तयार झाला हा रिपोर्ट ह्याची मूळ चौकशी करून त्याच्यामुळे गाव्यापर्यंत बसावं पुढे मुळात हा जो रिपोर्ट आहे निलेश बनसीला

आणि तुमच्या सरकारचं डिपार्टमेंट नॉट क्लिअर लिहिले पण पण एक, एक समजून घ्या पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट मध्ये जेव्हा वर पत्ता हा नॉन एक्झिस्टंट आणि फेक आहे ह्याच्यामध्ये कुठून काय केलं नाही नाही नॉट अहो पण इथं तर बघा ना काय लिहिले नो हा पहिला म्हणजे हा ही विसंगती आहे ना म्हणजे आपलं म्हणणं काय की म्हणून आपली मागणी काय आहे की आदरणीय मुख्यमंत्र्यांनी जे आता आपल्या महाराष्ट्राचे खणकर गृहमंत्री आहेत त्यांनी हे सगळ्यांची सक... कालच मुख्यमंत्र्यांनी पण सांगितले कुठलाही सत्य कुठलाही हे लपून राहणार नाही आणि मला पूर्ण विश्वास आहे महाराष्ट्र जनतेला पूर्ण विश्वास आहे की जे काही सत्य आहे हे या इन्क्वायरीतनं बाहेर येईल आणि आदरणीय मुख्यमंत्री ते आपल्यासमोर आणतील दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस मध्ये अडीच वर्ष सोडले तर मूळ मुद्दा काय आहे की यांना पासपोर्ट इश्यू कोणी केला केला हा ते पंधरा एक दोन हजार वीस ला सरकार कोणाची होती आणि त्यांनी हा पासपोर्ट इश्यू कसा केला आता

आणि चौकशीची माग चौकशीची माग कस तेच कस... सांगतो तुम्हाला की आता चौकशी ह्याच्यात सत्य बाहेर येईल ना त्यामुळे काय ते बघा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब देवेंद्र फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्यांनी एखाद्या गोष्टीची समजा सखोल चौकशी केली तर योग्य सत्य ते बाहेर आणतील ह्याच्यात कुठला वाद किंवा शंका असल्याचं कारणच नाही त्यामुळं आपण आमची मागणी ह्या चौकशीची आहे आणि त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी चौकशी करून सत्य बाहेर आणावे ही जी काही व्हेरिफिकेशन रिपोर्ट आहे त्याच्याबद्दलची चौकशी करावी ही आज आमची मागणी आहे त्याच्यावरती मुख्यमंत्री योग्य ते निर्णय केला ते सुद्धा या चाँगा चाँगा ते सुद्धा या चौकशीमधनं आपल्याला सगळ्यांना बाहेर आपल्याला समजेलच त्यामुळं माझी सगळ्यांना विनंती आहे की मुख्यमंत्र्यांनी ह्याच्यावरती चौकशी करून सत्य बाहेर आणतील आणि त्यावेळेला आपल्याला सगळ्यांना ह्याच्या मागचा जो जे काही ह्याच्या मागे घडलं आहे पडद्याच्या मागे हे सगळं महाराष्ट्राच्या जनतेला घेऊन तुम्ही पक्ष असतील चार पाच दिवसापासून कुठल्याही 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 गोष्टीची जी काय अधिकृत माहिती आहे मी तुम्हाला डॉक्युमेंटच्या आधारे सांगत आहे तर ती माहिती मिळून ती आपल्यासमोर मांडण्याचा आजचा प्रयत्न आहे त्यामुळे दुसरे जे काय आपण विषय सांगितले त्याचे ऑलरेडी स्पष्टीकरण हे ऑलरेडी दिलेलं आहे त्यामुळं आज ह्या रिपोर्टच्या आधारे या खोट्या रिपोर्टच्या आधारी त्याची चौकशी व्हावी हीच आमची मागणी आठ दिवसानंतर भाजपच्या अनेक नेत्यावर या संदर्भात आरोप होते नाही पोलिसांना रिपोर्ट केलेला नाहीये त्याच्या संदर्भात सगळं अनेक दिवसानंतर कर्जाचा प्रकरण नाही कसं आहे की कोण सूर्यन कोण जयद्रथ हे चौकशीत बाहेर होईल ना त्यामुळे आपण कशाला काही करतो आपण आपण हे बघा हे बघा अगर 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 मी सगळं हो तो मुझे म्हणजे किसचीच काढर आहे त्यामुळे मुद्दा हा नाहीच आहे समोर सगळं जे खरं आहे ते येईल आणि त्याची आपण प्रतीक्षा करूया आपले मुख्यमंत्रीच ते समोर आणतील सुद्धा बऱ्याचशा स्पष्टीकरण झालेलं आहे त्यामुळे मला कुठले काय विषयात जायचं नाही पण मला ह्याचे जे खात्रीशीर पुरावे आहेत त्याच्या आधारे जी चौकशी होईल त्याच्यावरती आपल्याला समोर नक्कीच जे खरं आहे ते येईल आपल्याला बिलकुल मी त्यांच्याकडे ही आम्ही सगळे मिळून हीच मागणी करत आहे की ह्याची तातडीने सखोल चौकशी करून कारवाई करावी जे दोषी आहेत त्यांच्या त्यांच्यावरती कारवाई करावी आणि मला पूर्ण विश्वास आहे आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब ह्याच्यावरती योग्य ते सत्य बाहेर आणतील आणि योग्य ते कसं आहे मी तेवढंच सांगतोय की आपल्याला ह्याची आपण प्रतीक्षा करूया आणि महाराष्ट्राला जे खरं सत्य हे ह्या निमित्ताने ये। पुढे येईल हां नाही तो माझा विषय नाही मुळात हा विषय जो आहे हा हो या फोर्ज डॉक्युमेंटच्या बाबतीत आहे ज्याच्या आधारे पासपोर्ट झाला या फोर्ज पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्टच्या बाबतीतली प्रेस कॉन्फरन्स आहे फोर्ज डॉक्युमेंट पत्ता पत्ता हा नॉन एक्झिस्टंट आणि फेक आहे फेक नाही नाही कुठे लिहिलंय नाही लिहिलं त्याच्यात त्याच्यात हे त्याच्यात मेन्शन करणं अपेक्षित आहे त्याच्यावरती मेन्शन हाफ हा फेक आहे आणि हा नॉन एक्झिस्टंट पत्ता आहे त्यामुळे पहिला अहो आता आपण सुद्धा पासपोर्ट काढायला गेलो ते एवढं सोपं आहे का की पत्ता समजा फेक असेल तर कसं काय पासपोर्ट इश्यू होऊ शकतो हा पहिला मुद्दा पासपोर्ट ऑफिस हे पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्टच्या आधारे तुम्हाला पासपोर्ट इश्यू करतो पोलीस रिपोर्टमध्ये त्याचा तेच म्हणतो ना की वर काय लिहिलंय की समजा नो असेल सगळं नो असेल तर मग नॉन क्लिअर काय याची चौकशी व्हावी माझही आपल्याला विनंती आहे की की आपल्या समोर येईल थोडं थांबा त्यामुळे काही काळजी करू नका आदरणीय मुख्य बघा तुम्ही तुम्ही असं जा किंवा असं जा शेवटी सत्य हे लपून राहणार नाही सत्य हे बाहेर येईल आणि त्याची चौकशी होणार आहे तेव्हा चौकशीतनं जे काय बाहेर येईल ते आपल्याला कळेलच बिलकुल बिलकुल नाही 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 आता जी काय माहिती माझ्यासमोर आणली आहे ती माहिती आपल्यासमोर मांडलेली आहे त्याच्या बिलकुल मग त्याच्या बाबतीतली आपल्यासमोर जेव्हा सत्य येईल तेव्हा आपण सगळ्यांनी तिची वाट पाहूया एवढीच बरी विनंती आहे